सुनिर्मल फाउंडेशनच्या वतीने धारावीतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप. सुनिर्मल फाउंडेशनचे संस्थापक कैलासवासी सुनील खंदारे यांच्या स्मरणार्थ धारावीतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप समारंभ रविवार दिनांक 16 जून 2024 रोजी धारावीतील श्री गणेश विद्या मंदिर हायस्कूल इथे करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विलासराव खानोलकर, SCO आणि member of censor board, Delhi, Rajeshji Khandare, सचिव, संत कक्कय्या विकास संस्था, Revati Alve, manager, Central Bank of India, Santoshi Sampat Bangar, साहित्यिक, शिक्षिका, BPS प्राथमिक शाळा भांडूप, अमरकुमार खानोलकर, पायलट, दिलीप नारद, ज्येष्ठ समाजसेवक आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. त्यांच्या हस्ते धारावीतील 150 विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी रमेश कदम उद्योजक, शशिकांत सावंत पत्रकार समाजसेवक, विलास देवळेकर साहित्यिक, दिलीप शेंडगे पत्रकार यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिलीप खंदारे अध्यक्ष सुनिर्मल फाउंडेशन, राम मस्के सचिव सुनिर्मल फाउंडेशन, शैलेश खंदारे संस्थापक सदस्य, परशुराम जयाकोश, मंगेश गायकवाड, ओमकार खंदारे, भावेश खंदारे, मंगेश सोनवणे, पूर्वा खंदारे, रेखा सदाफुले, प्रवीण खंदारे, गोपाळ सावळे, अक्षय शिंदे, प्रेरणा खंदारे, वैष्णवी खंदारे, आर्या भोसले आदी सभासदांनी विशेष मेहनत घेतली आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.